नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याचे भाव वाढणार का, काय आहे परिस्थिती, कांद्याचे भाव कमी का झाले, कांद्याचे भाव कधी वाढणार, किती वाढणार, कसे वाढणार, काय आहे महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता शेतकऱ्यांच्या डोळ्यात कांदा आणणार पाणी. <coughs> बघू शकता किरकोळ बाजारात कांद्याची दरवाढ होऊन कांदा दर्जानिहाय प्रति किलो वीस ते चौतीस रुपयावर गेला आहे. Nashik परिसरात महिनाभरापासून कांद्याला विक्री दर पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलवर स्थिर आहे. पूर्व हंगामी आगाप कांद्याची उन्हाळी कांदा बाजारात येऊ लागला आहे. लाल कांद्याच्या म्हणजेच खरीप आणि उन्हाळी कांद्याच्या म्हणजे रब्बी दरात फारसा फरक नाही. मे महिन्यात काढणी होणाऱ्या उन्हाळी कांद्याची साठवणूक होते. मार्चनंतर काढणी होणाऱ्या उन्हाळी कांद्याची साठवणूक होत नाही. त्यामुळे बाजारात कांद्याची आवक वाढून दरात आणखी घट होण्याचा अंदाज आहे. कांद्याचा खरेदी दर महिनाभरापासून स्थिर असला तरीही बाजारातील किरकोळ कांदा विक्री दरात महिनाभरात सरासरी पाच रुपयांनी वाढ झाली आहे. राज्यात कांदा प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये किलो तर उत्तर भारतात कांदा पंचवीस ते चौतीस रुपयावर गेला आहे. एकीकडे कांद्याच्या किरकोळ विक्री दरात वाढ होत असतानाच केंद्रीय कृषी आणि शेतकरी मंत्रालय दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी फलोत्पादन पहिला अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार यंदा देशात सुमारे सत्तेचाळीस लाख टनांनी कांदा उत्पादनात घट होऊन दोनशे चोपन्न पॉईंट त्र्याहत्तर लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. बघू शकता.